मावळ शौर्याची भूमी आणि डोंगर दऱ्यातून घडलेली माणसं आणि याच मावळच्या मातीतून जन्माला आलेला एक कुस्तीचा अभिमानाची परंपरा मावळ केसरी. कुस्ती हा मावळसाठी फक्त खेळ नाही, ती आहे परंपरा, ती आहे शिस्त आणि ती आहे स्वाभिमान. मावळ तालुक्यातील कुस्तीचा सर्वोच्च मानाचा किताब म्हणजे मावळ केसरी. मावळ केसरी ही स्पर्धा कुठल्या एका संस्थेची किंवा एका व्यक्तीची निर्मिती नाही. अंदाजे एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे ऐंशीच्या दशकात मावळ तालुक्यातील स्थानिक आखाडे, ज्येष्ठ पैलवान, कुस्तीप्रेमी आणि यात्रा जत्रा समित्यांच्या पुढाकारातून मावळ केसरीची परंपरा सुरू झाली. राज्यस्तरीय महाराष्ट्र केसरीच्या धर्तीवर मावळ तालुक्याचा सर्वोच्च कुस्ती किताब म्हणून मावळ केसरी ओळखली जाऊ लागली. मावळमध्ये आजही सकाळी सूर्योदयाआधी आखाड्याची माती तुडवली जाते. लंगोटी, दंड बैठका, गुरूंचा आशीर्वाद आणि अपार मेहनत यातूनच घडतो मावळ केसरीचा पैलवान. मानाचा किताब मावळ केसरी जिंकणं म्हणजे फक्त गदा किंवा बक्षीस जिंकणं नाही, तो असतो गावाचा मान, तालुक्याचा अभिमान आणि तरुण पिढीसाठी प्रेरणा. लोकपरंपरेत ओळखली जाणारी काही मावळ केसरीची नावं आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये ज्यांनी हे मैदान आपल्या खरं तर स्वतःच्या यष्टीने गाजवले. त्यामध्ये पैलवान गणेश तुपे, पैलवान अमोल शिंदे, बाळासाहेब लोंढे, सचिन कांबळे, पैलवान विजय जाधव तसेच प्रशांत वाघमारे यासारखे आणि याच्यापेक्षाही अधिक खरं तर मल्लांनी आपल्या या मावळ केसरीमध्ये योगदान दिले. मावळ केसरी ही अनेक पैलवानासाठी मोठ्या व्यासपीठाकडे जाण्याची पहिली पायरी ठरली. याच मावळ तालुक्यातील केतन घारे यासारख्या पैलवानांनी महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पदक जिंकून मावळचे नाव राज्य पातळीवरती पोचवलं. आज काळ बदलतोय, मैदानही बदलतात, पण मावळच्या मातीत कुस्ती ओळख आजही तशीच जिवंत आहे. जोपर्यंत आखाडा आहे तोपर्यंत पैलवान आहे आणि तोपर्यंत मावळ केसरी ही परंपरा चालूच राहणार. मावळ केसरी हा फक्त किताब नाही, तो मावळ तालुक्याची शान आहे, कुस्तीचा इतिहास आणि मावळच्या मातीचा एक स्वाभिमान आहे. या व्हिडिओ व्यतिरिक्तही तुम्हाला काही माहिती असेल जी तुम्ही आपल्या प्रेक्षकांना देऊ इच्छित असाल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये ती माहिती लिहायला विसरू नका. म्हणजे आपल्या या मावळच्या मातीतला खेळ म्हणजेच मावळ केसरी ही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सगळ्यांचा हातभार लागेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या maharashtra live one चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.